हां, गुड मॉर्निंग लाडू.
आम्ही आंघोळ केली.
खरं खरं सांगायचं, किती वाजलेत?
9.
खोट. उठलाय 9:30ला, तासभर बाहेर खेळून आलाय, तासभर घरी खेळलाय. आता किती वाजलेत खरं खरं सांगू? 11:30 वाजलेत. आज आहे शनिवार आणि 11:30 वाजलेत आणि ह्यांना आत्ता गुड मॉर्निंग झाले, ते पण भूक लागल्यावर. कारण जेवायला मागतोय, पण मी आंघोळ केल्याशिवाय जेवायला देणारच नाही. हां हां, चला कपडे घाला, फ्रेश व्हा. आता गुड मॉर्निंग झाले त्यांचं बघा, ते पण भूक लागल्यावर. मला म्हणलं जेवायला दे, मी म्हणलं आंघोळ केल्याशिवाय जेवायला देणार नाही. मग आता आंघोळ केलेत. तर चला ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, छान असा प्रतिसाद मिळतोय मुलांच्या चॅनलला म्हणजे Samarth Babar ब्लॉगला. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करू. ही गादी कधीची माहिती आहे का तुला? ही पावडर लावायची कधीची आहे? आठवते का तुला?
माहिती.
आठवते? अशा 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 कडून आजी लावायची, अच्छा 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 अच्छा, गोड गोड दिसावं म्हणून. नवीन घेतलंच नाही. वर बघ, वर बघ, दादाचेच आहे सगळं. लाडू पण अच्छा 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 कडून पावडर होती यांनी. हां लाव लवकर, जमल ना?
इकडे काय चाललंय मम्मीकडे बघत.
हां लाव ना, लाव ना समोर.
इकडे बघ ना,
हां बघू दे. नाही, एकाच बाजूला असते. झाला छान मी. आमच्या इथं गणपतीचं काम चालू झालंय बरं का. हे बघा, मंडप पण आलाय, स्टेज पण आलंय. खुश, एकदम खुश. पण मारलं दादाला आगाऊपणा. मार खायचंय का? समो समो, ती छोटा आहे, छोटा आहे म्हणून मी लाडूला गबस होते आणि लाडू दिवसेंदिवस जास्त खोडा करतोय. तर चला आता डाळ भात शिजले, वरण बनवते. त्याला देऊ दे ना बारीक करून बाळा. दादा वाटतोय ना, मी गरम गरम वरण बनवते. ए सगळ्या गल्लीला ऐकू चाललं की, नीट वाट. आणि जेवायला लाडू पाय कसे आहेत? आणि लाडून ना पूर्ण ड्रेस दादाचा घातलाय, टी शर्ट पण दादाचा आहे आणि पॅन्ट पण दादाची आहे. काय असं का बसले? ओहो, गणपतीची तयारी बघतोय. अरे वा, खुश. गणपतीचं सीझन आहे ना, मुलांचं सीझन आहे आता, खूप खुश. खिडकीतून हालतच नाही, बाहेर तयारी बघतोय. नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळेजण? तर आज आहे शनिवार आणि मी आता बनवत आहे मुलांसाठी जेवण. तर आज आम्ही खूप उशिरा उठलोय, तसं मी लवकर उठले आणि पोरं 9:30ला उठलेत. आता इथं याला भात आणि तूप दिलंय खायला आणि लाडू भात आणि तूप खातोय.
पेढा काय करतोय बघा. ए पेढ्या, जेवायचं नाही का तुला?
अरे बघ.
इथं गणपतीची तयारी चालू आहे, स्टेज ते बनवायचं. तर इथंच मुलं नाही दिसेना. देऊ अजून भात देऊ?
अजून
ओके. आवडलं तू भात? आवडलं रानूला माझ्या? सम्राटसाठी मी लोखंडाच्या कढईमध्ये तुरीच्या डाळीचं वरण बनवते. कसं बनवते दाखवते. लहान मुलाचं. हां देते देते, एकच मिनिट थांब, फोडणी टाकते. झाले जिरं मोहरी लसूण, एकच मिनिट फोडणी टाकते. थोडंसं टमाटो, कोथिंबीर. झालं, एक मिनिट. अशी बनवली ना खूप टेस्टी डाळ बनते. थांबा तुम्हाला बॅक. छान अशी फोडणी तळते आणि त्यामध्ये मी टाकलेलं एक हिंग, कसुरी मेथी, लाल तिखट, हळद टाकली थोडीशी आणि शिजवून घेतलेली तुरीची डाळ. थोडंसं पाणी टाकलं मी आणि चवीनुसार मीठ आणि छान अशी एक उकळी काढायची. काळी झाली तरी चालते दिसायला, पण टेस्ट मात्र एक नंबर आणि मुलांसाठी शरीराला चांगली. आता एक उकळी काढून घेऊया. हे बघा कसली मस्त उकळी आली आहे. डाळ खाण्यासाठी तयार आहे. मुलांना देऊया. कसं झालंय वरण भात? लाडू आवडलं? टेस्टी?
टेस्ट नाही केली.
हां,
टेस्ट नाही केली.
टेस्टी नाही झालं? अजून कसली टेस्ट पाहिजे तुला? हीच खरी टेस्ट असते बाळा. हॉटेलमध्ये काय काय घातलेलं असते त्यामुळे ती तसलं वेगळं लागतंय.
बट
हां खा खा, मस्त. वरण भातच छान असते. वरण भात भाकरी आपलं जेवण आहे. दोघंजण जेवण करतायत. आता मी बनवणार आहे. तर हे कालच्या चपात्या आहेत, हडकलेल्या आहेत थोड्याशा. तर याचे मी छान असे लोखंडाच्या कढईत चमचमीत तुकडे बनवणार आहे. कसे बनवते दाखवते तुम्हाला. मला खूप आवडतात हे तुकडे. आपल्या चॅनलवरती ना चुलीवर बनवलेली पण रेसिपी आहे, अंकितानं बनवलेला आहे, पण खूप जुना आहे. सम्राटने खाल्ले वरण भात खाल्लं. मी आता माझ्यासाठी तुकडे बनवते. लोखंडाच्या कढईमध्ये खूप टेस्टी होते. जास्त बारीक तुकडे करायचे नाही, शिजलं ना गाळ होतो, त्यामुळे मोठे मोठे तुकडे करायचे. आणि लईच कडक असतील तर याला धुवून घेतलं तरी चालते, पण हे कालचेच आहेत त्यामुळे मी नाही धुवून घेणार, असंच बनवणार आहे.
जिरे मोहरी टाकली, आता लसूण धुवायचो, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर. ए बाळा, मला उलटं दे रे तिथलं, विसरले मी घ्यायचं. थोडेसे कच्चे शेंगदाणे, गाडे बुरडे कुटायचे आणि टाकायचे. हे बघा, छान अशी फोडणी अशा पद्धतीची तळलेली आहे. तर मी याच्यात अजून तिखट मीठ टाकलेलं नाही, तर मला चांगलं झणझणीत खायचं आहे, त्यामुळे मी काळं तिखट जास्त टाकते आणि थोडीशी हळद टाकते, थोडीशी कसुरी मेथी, कोथिंबीर तर टाकले मी. आणि चपातीत मीठ असते त्यामुळे मीठ थोडंसं कमी आणि पाणी. छान असे उकळले. आपण आता यामध्ये चपाती टाकून घेऊया. तर यामध्ये मी चपाती टाकून घेतले. आता एक उकळी शिजवून घ्यायचं. आता वाजलेले ते एक. सध्या तर वातावरण चांगलं आहे. चला, भूक लागली आहे, जेवण करून घेऊया. मस्त असे तुकडे तयार आहेत. छान असं वातावरण आहे आज. लाडून Samarth बाहेर खेळायला गेले, दाखवते. खेळते तोपर्यंत मी जेवण करते. तर चला, तुकडे कसे बनले दाखवते. लय दिवसानंतर खाणार आहे आज तुकडे. वाव, हे बघा मस्त असे तुकडे ताटामध्ये घेतलेत. ह्यावर लिंबू टाकूया. बघा, सोबत थोडीशी मटकी घेतली. बघा, लाडू आणि Samarth बॉल खेळतायत खाली आणि इकडं चाललंय स्टेजचं काम. करते मोबाईल बघत बघत मस्त असं जेवण, मटकी आणि तुकडे. काय खायचं?
शेंगदाणे.
कसले?
साडे.
साधे नाही, तिखट मीठ लावलेले. उपवास आहे तुझा? शनिवार आहे. असंच रोज शाळेला सुट्टी देऊ दे म्हणून शनिवारचा उपवास केलाय का? वर बघ ना, लाजायला काय आहे त्याच्यात?
कुठं लाजते?
तिखट मीठवाले शेंगदाणे खायचे बाळाला माझ्या. कसे बनवायचे?
मला पण माहित नाही तुला. आधी मनवाची. आता काय येत नाही.
अभ्यास करायला मूड नसतंय, असले कामं करायला मूड असते ना, एक नंबर मूड असते है ना. Samarth, क्या चल रहा है?
बाहेर चल, तुला एक मजा दाखवते. काय आहे?
काय?
इकडे इकडं काय आहे सांग बरं. हां, तुला समजा ना?
काय नाही. आणखी पाऊस आहे.
पाऊस आहे, असलं ऊन आहे आणि पाऊस चालू आहे. हे बघा पत्रे वल्ले झालेत. हे बघा अँगल,
येतानाच बघितलं मी.
हे वाळलेलं वल्ल झालं बघ. तर ना लय मजा चालू आहे आजकाल. ऊन पण चालू आहे बघा कडक आणि मध्येच टिम टिम पाऊस चालू आहे. कसा पाऊस चालू आहे?
Team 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 team
Tim Tim. आत्ता ऊन पडलंय, आत्ता कपडे वाळायला घालते. जेवायचंय का नाही आज? कसं करायचंय?
जेवणार आहे.
काय बनवू?
मटकी आणि चपाती.
मटकीच लागते, दुसरं काही जात नाही. हा, काही नवं जुनं केलं ना चपातीशिवाय पोट भरत नाही. कंटाळा येत नाही चपातीचा. आता लय गुस्सा यायलाय, पण काय करू, कंट्रोल. खरं बनवू मटकी चपाती? खरं?
पातळवाली मटकी.
पातळ का सुकी? हे आहे, डाळ आहे की पातळ? सुकी बनवते.
नाही रे.
पातळ खायचं आहे? बनाना तो पडेगा.
मटकी.
मग कसली पाहिजे?
दुसरी मटकी.
तर मी आता इथं मटकीची भाजी बनवते. हळद, कसुरी मेथी, लाल तिखट, काळं तिखट. मटकीची भाजी बनवली. आता बनवते या ठिकाणी चपात्या आणि पोरांना देते गरम गरम जेवायला. डोसा करा, काही करा, पुरणपोळी केलं तरी आमच्या चपाती लागतेच.
ते मला नाही लागत पुरणपोळी केलं.
कितीही छान केलं तर चपाती आहे का विचारतात. हाय हाय, चप्पा हाय, खावा चप्पा. चपातीशिवाय पोट भरत नाही मराठी माणसाचं, भाकरी चपातीशिवाय.
मग ते तुम्ही काही पण करा दुसरं पाच पकवान, चपाती भाजीची सर कशालाच नाही. आमच्या तर घरात लागतं. काय खाऊन राहिले तू? कुठल्या हाताने जेवतोय बाळा? उजव्या हाताने जेवायचं लाडू, उजव्या हातानं. हां हां, त्या हातानं. कशी झाली भाजी मटकीची?
भारी.
तो बाळ डाळ खाते त्यामुळं डाव्या हातानं खाते वाटतं, अलीकडं डाळ आहे त्यामुळं. यम्मी यम्मी कैसा बना है खाना?
अच्छा.
लालू लालू काय खाते? चप्पा भाजी. बघा ना, लाडू डाळ आणि चपाती खातोय आणि Samarth मटकीची भाजी आणि चपाती खातोय. दोघाची चॉईस वेगळी वेगळी. हाय तरी म्हणा, जेवायला तरी बोलवा सगळ्यांना.
आ जाओ.
<laughs> आ जाओ, खाना खाने आ जाओ, आओ जल्दी जल्दी आओ. बघ ना, करपल्याला देतोय, लय हुशार आहे मूर्ती.